आणि आम्ही जर शेतात करिना तर कोण जर म्हणतात तर गव्हर्नमेंट ऑफ गोवा हे जबाबदार असा किती लागून अख्खे खोर्ले जे वॉटरातून जे पावसाचे उदके वाहून जे येतात नोरफ्लो जाता नाला जी उदिक जे व्हावत शेतांनी आमचा शेकारो येतात आणि शेतकरी केली वीस हजार पंचवीस हजार खर्च करतात एका खाण्या फाट्यात ते आम्हाला नुकसान जातात शेतात करीना आता सरकारन हेच्याबद्दल प्रत्येक शेतकऱ्यांनी आणि प्रत्येक वर्षा आम्ही गव्हर्नमेंट ऑफ गोवा डेप्युटी कलेक्टरात मामलेदरक आम्ही एप्लिकेशन दिलेले असा की आम्हाला शेतात आणि तुम्ही आम्ही शेत शेतात वाटे कंप्लीट बंद आहेत आहात पॅरापेट पॅरापेडपात करतात ते रस्त्याचे कुशीत आणि आमचे वाटे बंद करतात आमकां ट्रॅक्टर घालवून दिना आणि वाट्यो असे तयार करतात ट्रॅक करतात की आमकां ट्रॅक्टर वचं फावना म्हणून जर आम्ही परमिशन जर घातले जर आपण वाट वचपाक मिळाना आणि जर मुन्सिपाल्टीन जर कंप्लेंट केली वाटेव लिहिले वाटेव वाटे आडोन दोरलेले मोडपाक जाय मोडपाक मिळाना आणि आपल्या शेतात करपाक हो सरकार दिना लक्ष घालपाक जाय सरकारान हिजेर कित्याक लागून तुम्ही इलेक्शनाची प्रोसेस येन आसा आणि लोकांक सांगतात की भारत देश हो कृषी प्रधान देश एग्रीकल्चर कंट्री म्हणतात ते एग्रीकल्चर कंट्री म्हणतात पूण आयज पळोवंक गेले जाल्यार भारत देश हो आयज नरेंद्र मोदी सरकारान शेतकाराचे रस्त्याचेर वचून हेंच्यानी खेळ मारलेले आसा शेतकारांक शेतां करपाक दिना आणि आमचे हेंच्यानी हांगा वाटेव बंद केलेले आसा पूण आमी गोंयचे जनतेक सांगून करता की आय गोवा गोवा प्लॅनिंग डेव्हलपमेंट अथॉरिटी येलेले बोडगेश्वर शेतकरी समिती आणि बोडगेश्वर शेतकरी संघ दोघांनी ऑब्जेक्शन हाडलेले असा ही आमचा स्कीम नाका म्हणून आय त्यांच्यानी डिलीट केलेले असा आणि तो कोण फार्मर ना सॉरी लँड यूज जो रजिस्टर बुक जो असा न्हू त्यांचा एक कॉलम असा आणि लँड रिपोर्ट जेव्हा आम्ही जेव्हा फॉर्म हाडूंक वयता तेव्हा अकुपण कॉलम असता ओनरशिप कॉलम असता ओनर भाटकारांची नावं दोरलेली आहे आणि टॅलंटाची नावं यांच्यानी गायब केलेली असा टेनंटची नावं गायब केलेली की त्या लागून जाणून बुजून केलेली आहे की यांच्या टेनंट हे दाखवलेले ना का आले सगळ्या हायकोर्टात जर आम्ही गेले ऑनरेबल हायकोर्टात जर आम त्यांच्याकडे बुक असतो हायकोर्टात दाखवतो हांगा टेनंट कोणूच ना हो कोण गेले इन्स्पेक्टर ऑफ लँड अँड सर्वे तर रेकॉर्डा प्रमाणे टेनंट असा भीतर ऑक्युपेंट असा पॉझिशन आमचे कडे असा आणि जाणून बुजून यांच्यानी हांगा एनजी पी डीचा बुक तयार केलेला असा एल के एस म्हणजे कोण आहात सिस्टम म्हणजे कोणी केलेली तयार आली मागचे आमदार सुद्धा हेतून टेनंट असा हा नमूद करून करता हे बाब सुद्धा महापशेचे टेलेंट असा त्यांनी शेत पो शकता त्याच्या शेतात सुद्धा त्यांचे नाव सुद्धा त्यांनी लक्ष घातलेलं की त्या इतर मार्गासून अजून तरी पैसे मिळत असले असे तरी संकट दिसत आम्ही आज गोयचे जनते सांगू करतात की जर क्वेश्चन केलेला असा की भारत सरकार की करीना फार्मास्युटिकल कंपन्यांवरील एसमा मागे घेण्याची मागणी आयटक केली आहे हा कायदा मागे घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा मंगेशकर यांनी दिला तसंच या पार्श्वभूमीवर आयटक एक मे रोजी आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त रॅली काढणार आहे या वर्षात आमचा मे डेच प्रोग्राम जो असा तो आम्ही सकाळी पुढे बस स्टँड इन द सिटी And uh, Adad Maidan, there will be a public meeting. We expect almost around 10,000 plus workers from all part of the Goa corner uh, to attend this uh, under the banner of All India Trade Union Congress, AI2C, Goa State. Uh, there are other unions also likely to join uh, to support this May Day from bank sectors, from insurance, uh, central trade unions, and uh, many others. बिकॉज यू हॅव इन्व्हायटेड डीस इज अ मेडी ऑफ द वर्कर्स सो इवन द वर्कर्स वीथ डिफरंट युनियन बॅनर आर वेलकम टू अटेंड डीज गोय राज्यात कामगारांचे प्रश्न असतात गोयात ज्य हालीच मिनिमम वेजीच झाल्य तो इट वॉज वन इनडायरेक्टली द गवमेंट हॅव इट द वर्किंग क्लास कितल्याशा वर्स दोन अडे तीन वर्सं लेबर मिनिस्टरांनी सांगले की आपण मिनिमम वेजी वाढयता आणि अल्टिमेटली जे शंभर रुपये वाढवून ते कामगाराच्या तोंडात पां बसल्यात सो वी आर गोईंग टू हॅव दिस इशू ऑन द मे डे मयनिंग इशू विल फिगर प्राईज रईज असा जीच आर द वेरियस इश्यूज वीच आर देर फॉर द वर्किंग क्लास विल बी हायलायटेड ऑन द मे डे अँड वील हॅव सम एट टू न रेझोल्यूशन कन्सर्निंग द वर्किंग क्लास गोयात रोड डेव्हलोपमेंटमेंट इज रिक्वायर्ड बट द कॉथं रोड डेव्हलपमेंट जो डिजास्टर केला रस्त्याक समज चार लेनिक जर रोड झाडं कापपास का ॲडिशनल आणि दोन दोन ती तीन जे बिल्डर लॉबी जे हे आम्ही बिंदास झाडां उडिल्ली आहा आनी यू कॅन सी इट फ्रॉम काणकोण टू पासून सगळे यू सी द डिजास्टर ऑफ द कटिंग ऑफ द ट्रीज इन द वेन न्यू एअरपोट केम सो न्यू प्लांटेशन गव्हर्मेंटान कसली स्किम ना पयलीं पहिली जेन्ना मायनींग काडटाले तेन्ना न्यू प्लांटेशन वॉज डन बट ज गव्हर्मेंट वन डेव्हलॉपिंग जे आम्ही रस्ते डॅव्हलप जाऊ uh, ला सायडीत आशिया रानांनी झाडं जर एडिशनल घालतली ती ना ऑन द कॉन्ट्री एडिशनल एरिया रस्त्या भयली व चान्स पोरून कट करून डेवलॉपमेंट केला फो द फर्दर डेवलॉपमेंट टू ब्रिंग द बिल्डिंग कंस्ट्रक्शन ऑन द साईडवे असे खूपशे इशू असतात गोयात कामगारांचे एसेंशियल सर्विस मेंटेनं एक्ट जो लायला इट इज वी आर ऑल्सो इट इन द हायकोर्ट but you know the court procedure is a longer procedure so we are going to agitate it on the may day and thereafter we will have continuous agitation for the withdrawal of the asthma